सालाबादप्रमाणे यावर्षी देखील हरिनामाचा गजर करीत पंढरीची वारी निघाली. आमदार मंगेश चव्हाण हे यावर्षी 3500 भाविकांना पंढरीची वारी घडवणार आहेत. त्यांच्या मोफत वारीचे हे सलग पाचवे वर्ष आहे. भाविकांना जेवण, नाश्ता, मुक्काम व्यवस्था आणि सर्व सुविधा आमदार मंगेश चव्हाण पुरवतायत. गेल्या 5 वर्षांपासून वारकऱ्यांना मोफत विठुरायाचं दर्शन घडवून आणणाऱ्या आमदार मंगेश चव्हाण आणि त्यांच्या सौभाग्यवती प्रतिभा चव्हाण यांच्या तालुक्यातील वारकऱ्यात एक वेगळं स्थान निर्माण केले. गिरीश महाजन यांनी केलं कामाचं कौतुक.
खरं तर पांडुरंगाच्या वारकऱ्यांसाठी पंढरपूरची वारी ही बाराही महिने तेराही काळ असते. पंढरपूरच्या आषाढीच्या वेळेस प्रचंड गर्दी असते, त्याच्यामुळे आम्ही 7-8 दिवसानंतर का असेना या वारीला मी दरवर्षी सालाबादाप्रमाणे सर्व वारकऱ्यांसोबत जात असतो. ही परंपरा गेल्या 5 वर्षापासून अविरत अखंडपणे चालू ठेवली, याचा मनापासून आनंद आहे. ही वारी चाळीसगाव तालुक्यातल्या जनसामान्यांची, जनमानसांची, वारकऱ्यांची वारी झाली आहे, याचा मला मनापासून आनंद आहे. या वारीमध्ये अगदी सर्व जात, गट, धर्म, पक्ष या पलीकडे एकत्र येऊन विठ्ठलाच्या नामात नामस्मरण करत तल्लीन होऊन, मग्न होऊन या वारीला चाललेत. या वारीसाठी आलेल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आणि शुभेच्छा.
दादा, एकंदरीत काय मागाल विठ्ठलाकडे? एकंदरीत पाऊस नाहीये, महाराष्ट्रासाठी काय मागाल आणि
या विठ्ठलाला आमचं एकच साकडं असेल की महाराष्ट्राच्या या राज्याच्या मुख्यमंत्र्याला राज्यासाठी अधिक बळ येऊ दे, अधिक चांगल्या पद्धतीने ते पुढे चाललेत, असंच पुढेही मार्गक्रमण करू दे. माझ्या महाराष्ट्रातल्या 12,80,000, 12 कोटी 80 लाख जनतेला सुख, समृद्ध, ऐश्वर लाभू दे, एवढंच मी ईश्वरचरणी प्रार्थना करणार आहे. माझ्या मतदारसंघातील तमाम मायबाप जनतेने जे मला आशीर्वाद दिलेत, त्यांचे आशीर्वाद असेच माझ्यावर निस्सीम कायम राहू दे. त्यांची माझ्यावरची आशीर्वादाचं छत्र, एक वारकरी परिवारातला मुलगा म्हणून मीही त्यांचा सेवेकरी म्हणून कायम सेवा करण्याचं बळ मला येऊ दे, एवढी विठ्ठल मागणार आहे.
आज सायंकाळी 7 वाजता विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल असा गजर करीत वारीने सायंकाळी रेल्वे स्टेशनकडे प्रयाण केले. तेथून स्पेशल ट्रेनने वारी पंढरपूरकडे निघाली.